आज आपण स्किट ऐकणार आहोत जावा जावा. धाकटी जाऊ थोरल्या जाऊस दवाखान्यात घेऊन जाते. डॉक्टर कानाला स्टेथोस्कोप लावून धडकन चेक करतात थोरल्या जाऊची. धाकटी जाऊ म्हणते, लय धडधडतंय ना डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, तुम्ही स्वस्थ बसा, मी तपासतोय ना. डॉक्टर बी पीचा पट्टा मनगटाला बांधतात थोरल्या जाऊच्या. धाकटी, असा करकचून बांधा ना डॉक्टर. थोरली डोळे वट्टारते. धाकटी, नाही नाही म्हणजे बी पी नीट करेक्ट कळू देत म्हणून म्हटलं मी. डॉक्टर, तुम्ही बसा हो खुर्चीत, स्वस्थ बसा. धाकटी, इथेच तर बसायला मिळतंय, घरी गेल्यावर कामाचा हा पसारा आवरावा लागतो, ही सायबीन राहील झोपून. थोरली, काय पुटपुटतेस ग? धाकटी, काय नाही ते सुई. डॉक्टर सुई टोचून रक्त घेताय ना यांचं? डॉक्टर, मी डॉक्टर आहे, कळतं मला काय करायचं ते, तुम्ही स्वस्थ बसा हो खुर्चीत. डॉक्टर सुई टोचून रक्त घेतात, चेक करतात. थोरली, साखर ठीक आहे ना डॉक्टर? डॉक्टर, ठीक ठीक, अहो साखर वाढली आहे तुमची. धाकटी, जिभेवर कधी म्हणून दिसत नाही, दिवसातनं एकदाही. थोरली, काय पुटपुटतेस ग? धाकटी, काय नाही आपलं तर हे डॉक्टर, लय म्हणजे लय कडूजार औषध द्या जाऊबाईंना, लय लवकर ताळ्यावर आली पाहिजे. थोरली, काय म्हणालीस? धाकटी, साखर साखर ताळ्यावर आली पाहिजे म्हणत होते मी, तुम्हाला काय वाटलं? असं असतं बघा डॉक्टर, नेहमी वाकड्या शिराचं. शिऱ्यावरून आठवलं शिऱ्यावरून आठवलं डॉक्टर, बशीभरून शिरा खातात. डॉक्टर, उद्यापासनं गोड बंद, भातसुद्धा खायचा नाही. धाकटी, नाही म्हणलं डॉक्टर, मेथीचे लाडू केलेत त्यांच्यासाठी खास आमच्या सासूबाईंनी. तुम्हाला सांगते अर्धा किलो गुळाची ढेप घातली त्यात. पण गूळ चालतो ना डॉक्टर? नाही म्हणजे विचारलेलं बरं ना ते हे.
डॉक्टर, लाडू बिडू बंद, गूळ नाही चालत. थोरली, तरी ह्यांना सांगत होते तुम्ही चला सोबत, तुम्ही चला सोबत, तर या भवानीला पाठवलं. धाकटी, काय पुटपुटलात जाऊबाई? थोरली, काही नाही बाई, चल तू घरी, मग दाखवते तुला. धन्यवाद.